श्री गुरूचरित्र कथासार अध्याय एक्कावन्नवा. श्री गुरूंचे श्रीशैल्य क्षेत्री प्रस्थान. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास गुरूंचा विरह होणार नाही. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपल्या शिष्यांना व भक्तांना ते श्रीशैल्य पर्वतावर जाऊन तिथेच गुप्तपणे राहणार असल्याचे सांगितले. मग सर्व तयारी करून ते शिष्यांसमवेत श्रीशैल्याकडे जाण्यास निघाले. तेव्हा यापुढे ते भेटणार नाहीत म्हणून सर्व लोकांना अतिशय दुःख झाले होते. ते सर्वजण त्यांना तिथेच राहण्याची आर्ततेने विनंती करू लागले. म्हणाले, स्वामी, तुम्हीच आमचे मायबाप, तुम्हीच आमचे सुखनिधान आणि तुम्हीच आमचे तारणहार आहात. आम्हाला सोडून जाऊ नका. तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या आश्रयास जावे? तेव्हा श्री गुरूंनी त्यांचे सांत्वन केले. म्हणाले, अहो, असे काय करता? तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, कारण मी लौकिकार्थाने प्रस्थान केलेले असले तरी सूक्ष्म रूपाने या गाणगापुरातच राहणार आहे. माझ्या प्रेमळ भक्तांना माझे दर्शन होईल. मी सकाळी कृष्णा नदीत स्नान करीन. पंचनदी संगमावरील औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करीन. मध्यान्ही भीमा अमरजा संगमावर स्नान करीन. मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करीन. माझ्या भक्तांकडे माझे अहोरात्र लक्ष असते. या माझ्या वचनावर तुम्ही पूर्ण निष्ठा ठेवा. संगमावर असलेल्या अश्वत्थ हा सर्व इच्छा पूर्ण करणारा कल्पवृक्षच आहे. त्याची पूजा करा. मी मठामध्ये माझ्या निर्गुण पादुका ठेवल्या आहेत, त्यांचीही पूजा करा. विघ्नहर चिंतामणींची पूजा करा. या पूजनरूपी सेवेने तुमच्या सर्व इष्ट मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या चिंतांचे आणि कार्यातील विघ्नांचे निवारण होईल. अष्टतीर्थांची यात्रा करणारे मला विशेष प्रिय होतील. तुम्ही माझी त्रिकाल आरती करा. त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन श्री गुरु आपल्या शिष्यांसह मठातून बाहेर पडले. गावातील भक्तजन काही अंतरापर्यंत त्यांच्याबरोबर गेले. ते जेव्हा परत आले तेव्हा श्री गुरु मठातच आहे असे दिसले. तेव्हा त्यांना खूपच आश्चर्य वाटले आणि गुरुदेव इथेच आहेत याची खात्री पटली.
श्री गुरु आपल्या चार शिष्यांसह पाताळगंगेच्या तीरावर आले. तिथे त्यांना म्हणाले, आम्हाला पलीकडे जायचे आहे. आमच्यासाठी पुष्पांचे आसन तयार करा. आम्ही मल्लिकार्जुनांशी एकरूप होऊन राहू. त्याप्रमाणे त्या शिष्यांनी शेवंती, कमळ, कल्हार अशी फुले केळीच्या पानात गुंडाळून आणली. ती एकत्र गुंफून सुरेख व मृदू आसन तयार केले. ते गंगेच्या पाण्यावर ठेवले. तेव्हा श्री गुरु म्हणाले, आता तुम्ही आपापल्या घरी जा. दुःख व चिंता करू नका. मी निघून गेलो असे वाटून घेण्याचे कारण नाही. मी गाणगापुरातच आहे. मी भक्तांच्या घरातही राहतो. मी निजस्थानी जात आहे आणि तिथे पोचल्याची खूण म्हणून शेवंतीची फुले पाठवणार आहेत. ती प्रसाद म्हणून वाटून घ्या. जे माझी नित्यपूजा करतील त्यांच्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल. मला गायन फार आवडते, म्हणून जे माझे कवने गातील त्यांच्या घरी मी नित्य निवास करील. त्या भक्तांना आयुष्य, आरोग्य, संतती व संपत्ती प्राप्त होईल. जे माझे भक्त चरित्र श्रवण पठण करतील त्यांना सुखसमृद्धी व ऐश्वर प्राप्त होईल. त्या दिवशी गुरु कन्या राशीत होता. तिथी होती माघ कृष्ण प्रतिपदा. दिवस होता शुक्रवार. ऋतू होता शिशिर व संवत्सर होते बहुधान्य. श्री गुरूंनी शिष्यांना आशीर्वाद दिले. मग पुष्पासनावर बसून पैल तीराकडे निघाले आणि बघता बघता अदृश्य झाले. शिष्य चिंतामग्न होऊन तीरावरच थांबले होते. तेवढ्यात काही नावाडी नौकेतून आले. त्या शिष्यांनी त्यांच्याकडे चौकशी केली. ते म्हणाले, आम्ही तुमच्या गुरुदेवांना प्रवाहातून जाताना पाहिले. ते दंडधारी संन्यासी आहेत. ते म्हणाले, आमचे नाव नृसिंह सरस्वती आहे. तुम्ही पलीकडे जातच आहात तर तेथील शिष्यांना माझा निरोप सांगा. म्हणाव, आम्ही कर्दळीवनात जात आहोत, तथापि गाणगापुरातही आहोत. आता भ्रांतपणे दुःख करू नका. प्रवाहातून प्रसाद पुष्पे वाहत येतील, ती काढून घ्या आणि आपापल्या स्थानी जाऊन आमची भक्ती करा. तुमचे वंशज सुखात आनंदात राहतील. त्यानंतर ते पुढे निघून गेले. त्यांच्या पायांमध्ये सोन्याच्या पादुका होत्या. तो निरोप ऐकून शिष्यांना खूपच बरे वाटले. ते तिथेच थांबून वाट पाहू लागले. नावाडीही थांबले. काही वेळाने शेवंतीची चार फुले प्रवाहातून वाहत आली. ती चारही शिष्यांनी आदराने काढून घेतली. त्या फुलांना वंदन करताना त्या सर्वांची मने श्री गुरूंच्या प्रेमळ आठवणींनी भरून गेली होती व त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळत होते. श्री गुरूंच्या प्रस्थानाची कथा ऐकून नामधारकांचेही हृदय भरून आले होते. त्यांनी सिद्धांना विचारले, मुनी, तुम्ही सांगितलेले हे चार शिष्य कोण? ते म्हणाले, नामधारक, श्री गुरूंचे अनेक शिष्य होते. त्यांच्याकडून संन्यासदीक्षा घेतलेल्या बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती अशा सर्वांना त्यांनी तीर्थयात्रेस पाठवले. त्यांचे उपदेशप्राप्त काही शिष्य गृहस्थाश्रमात राहून सेवाभक्ती करत होते. श्री गुरूंच्या प्रयाणाच्या वेळी सायंदेव साखरे, कवीश्वर नाव दिलेले नंदी ब्राह्मण, कवी नरहरी आणि मी स्वतः असे चौघेजण त्यांच्यासमवेत गेलो होतो. आम्हीच ती प्रसाद पुष्पे काढून घेतली. ते पुष्प आजही माझ्याकडे आहे. मी त्याची नित्यपूजा करतो. सिद्धांनी नामधारकांना सेवंतीचे ते फूल दाखवले. त्याच्या दर्शनाने त्यांना अत्यानंद झाला. सिद्ध नामधारकांना म्हणाले, हे सच्छिष्य, असे आहे श्री गुरूंचे अद्भुत चरित्र. त्याचे महात्म्य काय वर्णन करावे? तुम्ही आस्थेने ऐकलेत म्हणून मी आवडीने सांगितले. आता तुमचे दुःख व दारिद्र्य गेलेच म्हणून समजा. श्री गुरूंच्या कृपाप्रसादाने तुमचे सर्व मंगल होईल. तुमचे पुत्र पौत्र लक्ष्मीवंत होतील व सुखात आनंदात राहतील. जे श्री गुरूंची भक्ती करतात त्यांना चारही पुरुषार्थ साध्य होतात. सिद्धांच्या आशीर्वादाने नामधारकांना परमसंतोष वाटला. त्यांचे कल्याण झाले. सरस्वती गंगाधर म्हणतात, भाविक हो, श्री गुरूचरित्र ग्रंथ अतिशय पवित्र असून श्री गुरूंची वाङ्मयरूपी मूर्ती आहे. अमृताची पोळी आहे. संसारी जीवांना भवपार नेणारी सुरक्षित नौका आहे. परमार्थ साध्य करून देणारा साधना पथ आहे. याच्या श्रवणाने, पठणाने, मननाने, निजध्यासाने भक्तांचे कल्याण होते. ज्यांना स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्यांनी या ग्रंथाचा आश्रय घ्यावा. अनन्य भावे याचीच संगत धरावी आणि नित्यपूजन करून एकनिष्ठेने अध्याय वाचन व पारायण करावे. त्यायोगे गुरुकृपा होऊन जीवन सुखी होईल, अंतःकरणात शांती नांदेल. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय एक्कावन्नवा समाप्त होत आहे. धन्यवाद.